आज सर्वप्रथम तुम्ही रामनी रामाचा आज आ, या दिवशी रामाच्या रामा रामाने रामराज्याच्या स्थापनाचा दिवस आहे तोच आज भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिवस स्थापना दिवस आहे त्यानिमित्त मी सगळ्या या नागरिकांना आणि आमच्या सर्व भारतीय पार्टी जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि महत्वाचं म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचा छेचाळीसवा वर्धापन दिवस आहे आणि त्या स त्या काळात छेचाळीस वर्षाच्या काळात किती चढ उतार या पार्टीने आमच्या पार्टीने पाहिलेले आहे आणि त्या दीनदयाल उपाध्याय असो श्यामाकोपाल मुखर्जी असो त्या विचाराला घेऊन ही पार्टी नाईन्टीन एटी पासून जे स्थापन झाले तेव्हापासून जे कार्य करत आहे दोन लोकसभेचे खासदार असतानापासून आज जगातल्या सगळ्यात मोठी संघटन म्हणून भारतीय जनता पार्टीला ओळखले जाते आज आम्हाला खूप आनंद आहे आमच्या पाठी आमच्या पार्टीच्या वर्धापन पार्टी दिने आणि त्या पार्टीच्या दिनी निमित्त आणि रामनवमीच्या निमित्त आज टिळक पुतळा इथे गडकरी आमचे मान्य नेते केंद्रीय नेते गडकरी साहेब आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या हस्ते थेट होत्या एक एक लाख अडतीस हजार चौरस फूट बांधकामाचा भूमीचं एक छानपैकी पूजन आज झालेलं आहे भूमीपूजन झालेलं आहे आम्ही सगळे सा तिथे त्या भूमिपूजनाच्या सोहळ्यामध्ये हजर होतो आणि पूर्ण विदर्भातल्या प्रत्येक माणसाला त्या एक लाख अडतीस चौरस फूट म्हणजे ती नऊ मजली बिल्डिंग आहे दोन त्याच्यात दोन दो बेसमेंट फ्लोअर दो आहे आणि सगळ्या लोकांना राहण्याची कॉन्फरन्स व्हायला आहे मीटिंग व्हायला आहे लोकांना राहण्याची सोय आहे पार्टी पार्टीच्या कार्यकर्त्यांना अशा प्रकारचे एक वास्तू कितीतरी वर्षांनंतर आमच्या विदर्भाच्या नागपूर अशा आपल्या सत्ताधारी भरत आहे हे आपल्या अभिमानाची गोष्ट आहे म्हणून मी सगळ्यांना आज रामभवमीच्या आणि वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा